आबाळाची साथ निसर्गाला लागली, तशी मला अनिल मानेंची आठवण झाली. तुमच्यासाठी आलो मी या वडगाव गावामध्ये, कशी काळानं झडप घातली तुमच्यावरी. तुमच्यासाठी आलो मी या वडगाव गावामध्ये. देवा बाळू मामा या अनिल मामाशी द्यावे पूर्ण जन्माला या वडगाव गावाला, या वडगाव गावाला. असा वीर जन्मला या वडगाव गावामध्ये समाज कार्य म्हणून. हर्षनाथाचा बाळूमामाचा वरदास्त आमच्या शिरावर, थाप मार डिंबाड्या ढोलावर. सुंबरान मांडल, सुंबरान मांडल, सुंबरान कोणाला, सुंबरान कोणाला. माझ्या मताला माझ्या मताला जाती माझ्या धर्माला वडी कुठल्या जाग्याला. माझी बघा मायवा आणि बघा याने गुण गुर राख्या पोरा पोरा बघा या जवळ. पायाला लागले गुर राखिया पोरव, अक्का माझ्या माईलाव कारण या लाडीला. शेवा बघा म्हणायला कुण्या बघा या मुलकाची, एवढं बघा बोलताना आता माझी माय लागली चिचणी सूर या नगराची, माझ्या बघा बंधुलाव सोगई गाय शोधाला. बघा हायव गुरराखी पोरव, अक्का माझ्या माईला, अक्का माझ्या माईला. मामा आणि अक्का मायवा निघून आली बर का गुरुराख्या पोराजवळ त्या टायमाला.
हो, जसं मुलं आली होती त्याच वेळेला मायवा मावशी बोल मावशे कुठल्या मुलकाची कुठल्या गावची का आली सांगा मला सांगा म्हणून लागली होती मुलं बोलायला.
मायवा लागली होती बोलायला चिचणीसूर नगराची त्या टायमाला. माझ्या बंधूला सोगई शोधायला चाललं निघून त्या टायमाला.
असं म्हणून मायवा लागली होती, मात्र सोगाई बघून बघून दमगिरी झालं म्हणून बसलो या जागाला.
एवढं बोलल्यानंतर त्या टायमाला गुरुराखी पोरं लागली होती काही बोलायला.
माया मावशे काय सांगायचं तुला मात्र एरणपूर गावाला.
हा एवढ्या या वेळेला हा गुरुराखी पोरवा बोलायला लागले हा का माझ्या माईला.
वाडा बघा मामा आणि गुरु राखी पोरं लागली होती आका मायवाला काही बोलायला.
हो येरणपूर गावाला मात्र
येरळगुती रायनाचा वाडा गावाच्या मधाला त्या टायमाला
जसो लागली होती मात्र त्याच्या मात्र पोटाला सात कन्या असायला.
आणि त्याचा वाड्याचा बरका खून अशी आहे की त्या टायमाला सोन्याची बरका चौकट त्या वेळेला
सोन्याची चौकट चांदीचा उमरा असायला, मोत्याचा मात्र त्या वेळेत.
तोर मोत्याचे तोरण असायला त्या टायमाला एवढी गुरुराखी पोरं लागली होती खून मायवाला सांगायला त्या वेळेला.
आणि त्या गावाच्या मधाला वाडा आहे मात्र येरून गुत्तीला.
एवढ्या या वेळेला वेळेला गा आका माझी माया वा माया वा गा. चाली बघा निघून निघून गा, चाली बघा निघून निघून गा. रायनाच्या वाड्याला वाड्याला गा, रायनाच्या वाड्याला वाड्याला गा. गेली बघा निघून निघून गा, दरवाजाच्या तोंडाला तोंडाला गा. गाव भरल्या बाजूला, गाव भरल्या बाजूला, एशियाच्या तोंडाला, एशियाच्या तोंडाला. गेली बघा निघून, गेली बघा निघून. मामा.
ओ
आणि जसं मात्र त्या टायमाला गुर्राकी पोराने सांगितल्याप्रमाणे त्या वेळेला
आका मायेवाला मोठा आनंदी आनंदाला आनंदाच्या भारात लागली निघून जायला गावाबाहेरल्या बाजूला विशीच्या तोंडाला
आणि निघून गेली ईशीच्या तोंडाला त्या टायमाला त्यावेळी बर का येरळ उती रायनाचा वाडा लागला होता बर का दिसायला.
आणि सांगितलेली खूण लक्षात लागली यायला सोन्याचा मात्र उंब चौकट असायला, चांदीचा उंबरा असायला
आणि मोत्याची तोरणं लागली अक्का मायावाला दिसायला त्या वेळेला.
गावाच्या मध्ये भागाला जाऊन लागली मात्र उभा राहायला. एवढ्याच वेळेला रायानाने मात्र नेत्राने एवढे बघायला.
एवढ्या या वेळेला हा नेत्रान बघायला, नेत्रान बघून, हा नेत्रान बघून सत भागवती हा कबर मायवा कशी काय आली व हा माझ्या बघवाड्याला. बोलायला लागला हा आपल्या राणीला, सांगायला लागला हा आपल्या राणीला. हळदी बघाया कुकवाचव कुकवाचया ताट किव घेऊन या जावाव, घेऊन या जावाव. बोलायला लागली व, सांगायला लागली व. रायानाच ऐकून व रायानाची राणी किव पंचारती घेऊन व, पंचारती घेऊन व. आली बघा निघून व, आली बघा निघून व.
दरवाजाच्या तोंडाला, दरवाजाच्या तोंडाला. मामा, आणि जसं मात्र त्या टायमाला रायानानं सांगितल्याप्रमाणे त्या वेळेला
ओ रायानाना नेत्राने बघायला आनंद झाला जीवाला. मायवा कशी काय आमच्या मात्र आली घर वाड्याला आनंद झाला रायानाला.
कशी काय भागीरथी आली आमच्या वाड्याला त्या टायमाला मोठा आनंद झाला या रायानाला. त्या वेळेला
राणीला नेम लागला सांगायला, बाई गे पाण्याचा तांब्या घे, भात मुटका घे, हळद कुंकुम लाव कुंकू लाव मात्र मायेवाला.
सांगितल्याप्रमाणे राणी बरका निघून गेली दरवाजाच्या तोंडाला. अक्का मायवाला लागली होती काय करायला,
पायावर पाणी लागली घालायला, कुंकुमाचा टिळा लागली लावायला, भात मुटका लागली उजव्या बाजूचा डाव्या बाजूला, डाव्या बाजूचा उजव्या बाजूला टाकायला.
एवढ्या वेळेला ग एवढ्या टायमाला अक्का माझी मायवा, अक्का माझी मायवा आली बघा निघून, आली बघा निघून. रायानाच्या वाड्याला, रायानाच्या वाड्याला, रायानाच्या वाड्याला, रायानाच्या वाड्याला. समोरल्या सोप्याला, समोरल्या सोप्याला, बाहेरल्या बाजूला, बाहेरल्या बाजूला. अक्का माझी मायवा, अक्का माझी मायवा, मायवा या बसले, मायवा या बसले. पाणी या घालून कुंकू या लावून, पाणी या घालून कुंकू या लावून. एवढ्या वेळेला, एवढ्या टायमाला रायाला बोलत आता माझ्या या माईला. गरीबाच्या या घराला, गरीबाच्या या घराला कसं काय गा काव येन बघाया एवढ गया बोलताना एवढ गया सांगताना अक्का माझी गा मायवा अक्का माझी गा मायवा बोलायला या लागल्या सांगायला या लागल्या. मामा आणि जसं मात्र त्या टायमाला रायाना लागला होता अक्का मायवाला काय बोलायला,
ओ जसं लागला होता मात्र बरं गरीबाच्या घरवाड्याला येणं केलं कारण कळू दे सांगशील काही जरा.
एवढं बोलल्यानंतर अक्का मायवा लागली होती काय बोलायला या रायानाला त्या वेळेला.
काय काय सांगू मात्र बाबा तुला याच वेळेला कळेना मला बंधुआला लग्न वयाला सोगाई बघायसाठी देशोदेश केड केड पकडलो, परंतु सोगाई माझ्या बंधूला नाही मिळाली.
म्हणून आलो बर का तुझ्या वाड्याला त्या टायमाला असं लागली होती बोलायला.
गुरुराख्या गुरुराख्या मुलाने तुझा पत्ता दिला म्हणून मी आलो तुझ्या वाड्याला, तुझ्या पोटाला सात लिखे आहेत असं कळलं त्या जाग्याला.
तुझ्या सात लेकी बोलू त्या टायमाला मी बघतो त्या वेळेला. मायवा लागली होती बोलायला त्या वेळेला.
माझ्या बंधू भावाला कुठली सोगाई चांगली दिसेल ते नेत्राने बघतो बोलो तुझ्या लेकीला.
एवढ्या त्या ह्या वेळेला गा एवढ्या त्या ह्या टायमाला गा आया अनन आपल्या गा सात बघायला केला गा बोलावून या घेतलं गा बोलावून या घेतलं गा सात ह्या लिखित गा लाय हवा या नावाची गा लाय हवा या नावाची गा नावायाची गा कन्या की गा संत ह्या पडली गा आता माझ्या ह्या माईला गा. मामा आणि जसं मात्र त्या टायमाला अक्का मायवा लागली होती रायनाला काही बोलायला.
ओ कशी लागली होती बोलायला त्या वेळेला.
आणि तुझ्या लेकी आहेत म्हणून कळल्यानंतर त्या टायमाला तुझ्या सात लेकीसनी मी बघणार आहे त्या वेळेला.
माझ्या बंधुभावाला कुठली पसंत पडत्या नेत्राने बघणार हा काळी मार म्हणल्यानंतर त्या वेळेला जसा मात्र रायनानं
हरे हक मारला आपल्या सात लेकीला. त्या टायमाला सात लेकी येऊन बसल्या वळीनं त्या वेळेला.
आपापल्या नादात मात्र कोण खेळ कराल तर कोण काम कराल तर हा काळी मारताना बापाच्या आला हा ऐकू ऐकून मात्र आनंद झाला जीवाला. का बोलवत्यात बाप आपणाला, चला जवळ घरवाड्याला.
एवढं बोलल्यानंतर त्या टायमाला निघून आल्या घरवाड्याला वळीनं बसल्या त्या ठिकाण्याला.
एका माग एक सात जण लागल्या उभा राहायला, नेत्रानं मायवा लागली होती बघायला.
मायवान नेत्रानं सात जणीसनी पायाला, त्यात मायवाला कोणची पसंत पडायला त्या वेळेला.
सगळ्यात लहान मुलगी लागली होती सातव्या नंबराची दिसायला.
लायवा या नावाची, लायवा या नावाची, लायवा या नावाची, लायवा या नावाची. मामा
हो ठीक.
आता दोन हजार वीस साल कोरोनानं धुमाकूळ धुमाकूळ घातलं.
कोरोनाने धुमाकूळ घातला.
आता दोन हजार वीस एकवीस साल या बाळूमामाच्या कृपेनं चांगलं जावं असे आमच्या संघाच्या वतीनं दोन हजार एकवीस साल सर्वांच्यासाठी चांगलं जावं आमच्या संघाच्या वतीने अभिनंदन आहे.
ओके,
म्हणून दोन हजार वीस सालात काय काय झालं?
काय काय चाललंय?
खेळ दैवान मांडला, कोरोना व्हायरस आला. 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 देव नाही व देवळात, माणूस नाही व रस्त्यावर. खेळ दैवान मांडला, कोरोना व्हायरस आला.
डॉक्टर या पोलीस हायत आपल्या सेवेत, खेळ दैवान मांडला कोरोना व्हायरस आला. खेळ दैवान मांडला कोरोना व्हायरस आला. खेळ दैवान मांडला कोरोना व्हायरस आला. गयाच पाणी ग आंबा, आंबा कशाला लाली लाल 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 ग आंबा. मुखाला फुटला झरा ग झरा, गाई मुखाला फुटला झरा ग झरा. अन सुंबरान मांडल सुंबरान मांडल वडगाव गावाला पहिल्या गावाला.